हाय, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहीतच असेल मी मुंबईला आहे, माझ्या माहेरी, माझ्या घरी. तर मी आणि माझं बाळ होतं बाहेर हॉलमध्ये आणि दादा माझ्या पप्पांच्या रूममध्ये होता, झोपला होता. तर म्हटलं काय करायचं आता, आता 11 वाजून गेले होते. माझ्या बाळाने पण सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं का, कारण की माझा बाळ मुंबईला आल्यापासून आळशी झाला आहे. तो सकाळी 7 वाजता उठतो, 8 वाजेपर्यंत खेळतो आणि मग परत झोपतो. मग उठतो डायरेक्ट 11-12 वाजता असा उठतो. तर आज सकाळपासून त्यांनी काहीच खाल्लं नव्हतं. म्हटलं चल आज थोडंसं जेवण स्किप करायचं, म्हणजे एकच बनवायचं नाश्ता. तर ऑमलेट आणि पावच बनवला मग आमच्या तिघांसाठी. 12 वाजले होते. तर म्हटलं चल आता ऑमलेटची तरी तयारी करून घेऊ दे, जेवण तर नाही जेवण, कारण की ऑमलेट पाव जर 12-1 वाजता खाल्लं तर मग जेवायला थोडंसं ते होतं, म्हणजे जेवूसं वाटत नाही. त्याच्यामुळे मग विचार केला की आज जेवण थोडं स्किपच करायचं आणि आज ऑमलेट पाववरतीच दिवस काढायचा. तर मग हेच केलं. बाबूला नंतर मग मी बनवलं मूंगचे चिले वगैरे बनवले मी. ते शूट नाही करता आले कारण की मी थोडं कामासाठी बाहेर गेले. तुम्हाला समजेलच पुढे ब्लॉगमध्ये मी कुठे गेलेली, काय करत होती वगैरे. आणि तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल मी कुठे गेली होती ते. तर मी पहिला आधी दादाला बनवत होती ऑमलेट, तर त्याला पहिला आधी दिला, नंतर मग आम्ही दोघांनी घेतला तोपर्यंत. आणि ऑमलेट बनवता बनवता माझ्या मैत्रिणीचा फोन आला की तू आहेस का घरी? तर मी म्हटलं हो आहे मी, तू ये. मग ती आली. ॲक्च्युली आज आम्ही आज विचार केला की थोडेसे रील्स वगैरे शूट करूया, पण ते काय पॉसिबल झालंच नाही का, कारण की ती उशिरा आली, 4 वाजता आली. आणि मग विचार केला की आता काय रील शूट करायचं. तर मग तिला बोलले की एक काम कर, चल कुठेतरी बाहेर. मग आम्ही बोलत बसलो आणि मग डिसाईड केला की आम्ही शनिचार मार्केट थोडंसं फिरून येऊ, कारण की बरेच दिवस झालेले, मी बरेच दिवस काय बरेच महिनेच म्हणा, मी गेलीच नव्हती आमच्या शनिचार मार्केटमध्ये. तर मग आम्ही गेलो दोघंजणं चालत चालत, बाबूला ठेवली दादासोबत. तर बघतो काही सरप्राईज आम्हाला भेटला की कोणच फेरीवाला उभा नव्हता रस्त्यावरती, काहीच, पूर्ण रस्ता असा मोकळा होता की रस्त्याला एकदम जाम गर्दी असते ह्या रस्त्यावरती, चालायला माणसाला जागा नसते. आणि ह्या ज्या गाड्या दिसतात ना, ह्या ट्रॅफिक लागलेल्या असतात, तर एवढी गर्दी असते. आमचं शनिचार मार्केट एवढं बोलतात ना, एवढं फेमस आहे अंधेरीचं. तर म्हटलं चला शॉपिंग वगैरे करू, बघतो तर काय काहीच नाही इथं शॉपिंग करण्यासाठी. तर थोडासा मूड ऑफ झाला. मग माझी मैत्रीण बोलली चल आपण जरा पुढे जाऊन बघूया काय हाय काय. तर फूडपर्यंत गेलो तर काहीच भेटलं नाही आम्हाला.
तर नंतर हळूहळू चालत चालत गेलो आणि माझ्या मैत्रिणीसोबत दोन अजून लेडीज आलेल्या होत्या. तर मी काय त्यांना काय ओळखत नाही, तर ती ओळखत होती, तर त्या दोघीही होत्या सोबत आमच्या. तर पहिला आधी आम्ही गेलो बघायला की काय भेटतंय. तर आणि आता आधी म्हटलं, विचार केला की सर्व आधी मार्केट आधी फिरून बघूया काय भेटतं आहे का नाही, मग बघू आम्हाला काय घ्यायचं आहे का नाही का. कारण की कुठलेहीच फेरीवाले बसले नव्हते, फक्त भाजीवाले होते आणि ह्या ज्या सुक्या मच्छीवाले तेच फक्त कोलिनबाई बसलेले, बाकी दुसरं काहीच नव्हतं ह्या मार्केटमध्ये. होते पण ते सर्वे आतल्या साईडला, ते सर्वे बोलतात ना जुने कपडे विकतात, ते सर्वे होते. त्याच्यामुळे आम्ही काहीच गेलो नाही घ्यायला. पहिला आधी बघितलं आम्ही काय भेटतं आहे काय नाही ते. चला तर मग तुम्हीही बघा आमच्यासोबत आमचं शनिचार मार्केट कसं आहे ते. रिकामी आहे पण नंतर भरेलच. पिशवी घेतली होती मी, कारण की घरातून पिशवी आणली नव्हती, म्हणून मी ही 30 रुपयाची पिशवी घेतली होती. तर आता बघू काय ह्या पिशवीमध्ये भरण्यासारखं आहे का नाही.
तर आता आम्ही इथं ब्रेक घेतलेला आहे, इथं थांबलो आहे. का? कारण की माझ्या मैत्रिणीला चहाची तलब आली होती, तर तिला पियायचा होता चहा. तर मला बोलत होती, तू पितेस का? तर म्हटलं मला नको तुझा चहा. ती बोलते, अगं पी थोडासा, इथं गुळाचा चहा भेटतो छान असा. तर म्हटलं नको, मला नको, तू पी. तर मला म्हणते काय करतेस? तर मी म्हटलं तुला तुझा व्हिडिओ बनवते. मला तर माझं नको बनवूस. तर म्हटलं तू आलीस त्याच्यात. <laughs> तर मग असंच आमची मस्करी चालत होती. तर तिचा चहा वगैरे पिऊन झाला. तर हे बघा, हे अशा प्रकारच्या BMCच्या गाड्या असतात. या BMCवाले लोक या फेरीवाल्यांना काहीच धंदा वगैरे करून देत नाही. बिचारे एवढ्या लांबून लांबून घेऊन येतात, तर ह्यांना हे असे करतात. तर राहू द्या आता, काय बोलू शकत नाही त्यांना पण, त्यांचं पण काम आहे का, कारण की त्यांच्या फेरीवाल्यामुळे तर ट्रॅफिक लागतं, ट्रॅफिक जाम होतं. कारण की मार्केटमध्ये कसे बरेच जण वस्तू घ्यायला येतात ना, की इथं जाम होतो, मग त्याच्यामुळे मग ती लोकं येतात आणि ती लोकं सर्व घेऊन जातात सर्व सामान त्यांचं. तर म्हटलं राहू दे आता हे सर्व, बघू पुढे काय भेटते का नाही. तर पहिला ते आम्ही गेलो भाजी मार्केटमध्ये, तर भाजी घेतली. मी जास्त काय भाजी घेतली नाही का, कारण की मला 2 दिवसात परत गावाला यायचं होतं आणि माझ्यासोबत माझा दादा येणार होता मला सोडायला. तर म्हटलं कशाला घेऊ आता जास्त भाजी वगैरे. माझ्या मैत्रिणीला म्हटलं तूच घे आता, तुला काय घ्यायचं ते, मला काय 1-2च भाजी घ्यायची होती, जास्त घ्यायचं नव्हतं. आणि माझ्या दादाचे पोपट आहेत, तर त्यांना मी कोथिंबीर घेतली, एक मोठी अशी जुडी घेतली कोथिंबीरची. तर चला तर मग आता बघू तिची शॉपिंगला किती वेळ लागते ते. माझी तर झालेलीच आहे, माझं काय 2 भाज्याच घ्यायच्या होत्या. बघू शकता तुम्ही आता आम्ही थोडेसे फेरीवाले येतात आहेत आता, का कारण की BMCवाल्याच्या गाडी गेली ना, तर त्याच्यानंतर फेरीवाले येऊन बसतात परत. तर आता कुठं ते स्टॉल्स वगैरे लागायला लागलेत त्यांचे. तर म्हटलं आता हिला किती वेळ लागतोय, मला तर जे पाहिजे होतं ते काय मला काय भेटलं नाही काय नाही, पण चला आता बघू पुढे काय भेटतंय का. तर तिला म्हणत होती चल बाबा तिकडे नाही आहे काय, तिकडे जाऊ नकोस. तर ते मग ती रिटर्न फिरली. आणि माझी मैत्रीण आहे ना खूप चुझी आहे, तिला अशा गोष्टी ना तिला लगेच कुठल्याच गोष्टी आवडत नाही, तर खूपच एकदम चुझी आहे ती. तर तिला थोडासा वेळ लागतो शॉपिंगला. आणि सॉरी पूजा, मी नेक्स्ट टाईम कधीच तुझ्यासोबत शॉपिंगला येणार नाही.
असं नाही आहे की खूप वेळ लावतेस, पण एवढंच आहे की चांगल्या आणि टिकाऊ गोष्टी ती घेते. खूप अशा निरखून आणि पारखून घेतो. आपण कधी कधी कसं घाईमध्ये असेल की चल नाही बाबा, हां हे ठीक आहे, ठीक आहे, चला हे पॅक करून द्या, तशी ती अजिबात करत नाही. पार अक्क ती खूपच निरखून सर्व गोष्टी घेते आणि एका गोष्टीला ती कमसे कम 10 ते 15 मिनटं लावतेच लावते ती प्रत्येक गोष्टी घ्यायला. तर चांगलंच आहे ते, ती सवय ॲक्च्युली चांगलीच आहे. आपण जे घाई गडबडीत ज्या सर्व गोष्टी घेऊन येतो ते कधी पण डिफेक्टिव्ह निघतात, म्हणून तिथल्या तिथंच ती सर्व गोष्टी चेक केलेलं बरं असतं. तर ती त्या गोष्टीमध्ये एकदम ही आहे ती, म्हणजे चांगली आहे ती. आणि चला तर आता बघू तिला काय काय अजून आवडतं आहे. माझी तर ऑलमोस्ट शॉपिंग झाली होती, म्हणजे मला थोड्याशा गोष्टी घ्यायच्या होत्या, पण बघत होती मला ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी तर भेटतात आहे का नाही का, कारण की नुकतेच स्टॉल्स ओपन होत होते आणि माझ्या दादाचा मला कॉलही आला होता की ये लवकर, बाबू उठलाय म्हणून. तर तिला म्हटलं बाई चल पटापट. तर फायनली तिचं सर्व आवरून झालं होतं आणि आम्ही निघालेलो होतो.
आणि मग घरी आल्याच्या नंतर माझं बाळ बघा.
चला तर मग आता माझा व्लॉग मी इथंच एंड करते. तर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.